Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवासाठी सोलापूर विद्यापीठाचे नऊ संघ रवाना, कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांनी दिल्या शुभेच्छा. राज्यपाल कार्यालय आयोजित राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव यंदा पहिल्या टप्प्यात बारा ते सोळा जानेवारी या कालावधीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे होणार आहे. यासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे मुला-मुलींचे एकूण नऊ संघ स्पर्धेसाठी रवाना झाले आहेत. विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी सर्व संघाच्या खेळाडूंना आणि मार्गदर्शक आणि समन्वयकांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक कुलगुरू लक्ष्मीकांत बसवराज दामा, कुलसचिव योगिनी घारे, क्रीडा विभागाचे प्रभारी संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे यांनीही खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यंदाचा हा पंचवीसवा राष्ट्रीय राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव आहे. यंदा नव्याने काही क्रीडा स्पर्धांचा समावेश करण्यात आल्याने हा महोत्सव दोन टप्प्यात होणार आहे. पहिल्या टप्प्यातील क्रीडा महोत्सव बारा ते सोळा जानेवारी या कालावधीत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ येथे होणार आहे. यासाठी सोलापूर विद्यापीठाचे बास्केटबॉल मुले मुली, व्हॉलीबॉल मुले मुली, ॲथलेटिक्स मुले आणि मुली, बॅडमिंटन मुले आणि मुली तसेच टेबल टेनिस मुले असे एकूण नऊ संघ रवाना झाले आहेत. यासाठी एकूण अठ्ठ्याहत्तर खेळाडू, नऊ मार्गदर्शक आणि व्यवस्थापक आणि एक समन्वयक असे एकूण अठ्ठ्याऐंशी जणांचा चमू रवाना झाला आहे. दुसऱ्या टप्प्यातील क्रीडा महोत्सव वीस जानेवारीपासून लोणावळा येथे होणार आहे. या सर्व संघांना विद्यापीठ प्रशासनाकडून शुभेच्छा देण्यात आल्या.